अन्यथा आपण घालताय बैल मोठा, वासराची आपल्या कुवत नाही. आपल्या कुवतीपेक्षा आपण जर मोठा पैलवानाबरोबर खेळलो तर काय होईल कुस्तीत? त्याच पद्धतीनं हा खेळ आहे. आपल्या वासराला आपल्या वासराप्रमाणेच पायरा झाला पाहिजे. सुटला सुटला या मैदानातला सेमीफायनल दोन सुटला आणि दोन मध्ये नऊ गाड्या आणि नऊ गाड्यामध्ये रणसंग्राम चालू झाला. धुरळा उडतोय. कोण होतोय फायनलचा मानकरी? लढत चालू आहे.
दुसरा गुलालाचा मान कुणाच्या नशिबी? लढत चालू आहे, अटीतटीची लढत चालू आहे. सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
सेमीफायनल दोन चा निकाल. सेमीफायनल दोन चा निकाल. तास क्रमांक सात मधून धावली गाडी ऐकुल स्वामीने प्रसन्न जियांश रणजित शेठ पाटील, जय शेठ भगत, दिवा मुंबई ही गाडी फायनल साठी पात्र झाली आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न स्वर्गवासी सिकंदर फॅन्स क्लब रहिमतपूर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली. सुंदर अशा दोन्ही गाड्या पळायला फायनल साठी पात्र झाल्या.